नमस्कार, स्वागत आहे तुमचं धनश्री किचनमध्ये. तर आज आपण दिवाळी फराळामधला सगळ्यांना आवडणारा आणि आपल्या दिवाळी फराळामधला ताटामधला सगळ्यात महत्त्वाचा आणि याच्याशिवाय दिवाळी फराळ पूर्ण न होणारा असा आयटम म्हणजेच करंजी तो बघणार आहोत. आणि करंजीला सुबक सुंदर अशी मुरड कशी घालायची ते मी इथं सांगणार आहे. आणि करंजी खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं आणि सारण कसं बनवायचं हे डिटेल मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही बघू शकता आपली खुसखुशीत आणि मस्त असा सारण असलेली मोकळं सारण झालेली करंजी अशी तयार होते आणि ती खूप टेस्टी सुंदर आणि खुसखुशीत लागते. तर मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स आणि ट्रिक्स दिल्या आहेत, तर चला मग व्हिडिओ वेळ न घालवता आपण रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथं मी घेतलेला आहे दीड कप मैदा, म्हणजे जर वजनी सांगायचं झालं तर तीनशे ग्रॅम मैदा मी इथं घेतलेला आहे. आता तीनशे ग्रॅम मैद्यासाठी साधारणतः आपल्याला इथं मी घेतलेले आहेत, आपण जे हा जर मेजरमेंट चमचा तुमच्याकडे नसेल तर पोहे खायचा चमचा आहे ते चार चमचे तेल मी याच्यात टाकलेलं आहे. आता याचा अंदाज तुम्हाला असा कळत नसेल तर मुटका बांधायचा आणि तुम्ही त्यानुसार अंदाज काढू शकता की आपल्याला किती मोहन किंवा साठा घालायचा आहे याच्यामध्ये. आता साठा गरम गरम कडक करून घातले त्यामुळे चमच्याने हलवले असं मी व्यवस्थित, आणि चमच्याने मिक्स केल्यानंतर थोडंसं कोमट झालं की मग पूर्ण हाताने आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या पूर्ण मैद्याला हे तूप आपण जे गरम केलेलं आहे ते व्यवस्थित लागतं आणि मग थंड झाल्यावर गाठी होत नाहीत. म्हणून आत्ताच काळजी घ्यायची, थोडासा वेळ का लागेना पाच मिनिटे याला व्यवस्थित मिक्स करायचा अशा पद्धतीनं, म्हणजे पूर्ण मैदा मिक्स होईल तुपाला आणि आपलं जे साठा आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागेल आणि करंजी आपली खुसखुशीत व्हायला मदत होईल. तर आता इथं सगळं व्यवस्थित मी मिक्स केलेलं आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, साठा आपला बरोबर झालाय की नाही हे बघण्यासाठी ना आपल्याला एक मुटका बांधून घ्यायचा आहे आणि मुटका तो गच्चही नाही व्हायला पाहिजे, लगेच सुटला पाहिजे अशा पद्धतीनं. आता आपलं परफेक्ट मोहन तयार झालेलं आहे. त्यामध्ये असं कोमट पाणी करायचं. आता इथं मी पाणी ना जास्त गरम नाही, आपल्या बोटाला हाताला सहन होईल इतपत कोमट पाणी घेतलेलं आहे. कोमट पाण्यामुळे पीठही लवकर मुरतं आणि आपले करंजाही खुसखुशीत व्हायला मदत होतात आणि आपलं जे तूप टाकलेलं असतं ना ते लवकर थंड होत नाही म्हणून आपण कोमट पाणी वापरलेलं आहे. आता याला हलकंसं पाणी टाकत टाकत आपल्याला थोडं थोडं सैलसरच पीठ मळून घ्यायचं. जसं आपण चपातीला पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून आपलं पीठ मळून घेत आहे. आणि आता बघू शकता तुम्ही आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने मळायचं आहे, जसं आपण अगदी कणिक किंवा चपाती करतो त्या पद्धतीने. आता हे पीठ असंच उघडं ठेवायचं नाही आहे, एकतर तुम्ही ओला कपडा झाकू शकता याला, म्हणजे पीठ अडकणार नाही, किंवा या पद्धतीनं प्लास्टिकमध्ये घालून व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे आपलं पीठ अडकत नाही किंवा कोरडं होत नाही. आता आपल्याला पीठ मुरते तोपर्यंत आपण सारण करून घेऊया. सारणासाठी इथं मी तूप इथं मी अंदाजेच घेतलेलं आहे. तूप असं घ्यायचं की आपला रवा पूर्ण त्या तुपात भिजला पाहिजे, अशा पद्धतीनं तूप घ्यायचं आहे. आता सारण करण्यासाठी जेवढा आपण मैदा घेतला आहे तेवढं सारण घ्यायचं, म्हणजे खोबरं घ्यायचं. तर आता इथं आपण बघू शकता असा रवा आपल्याला पूर्ण भिजला आहे, अशा पद्धतीनं तूप घ्यायचं आहे. म्हणजे रवा पूर्ण तुपात बु बुडला पाहिजे. आता खमंग भाजून घ्यायचा आपल्याला हा रवा. त्याच पद्धतीनं ना बेसनही तेवढंच घेतलेलं आहे मी, रवा चार चमचे आणि बेसनसुद्धा चार चमचेच घेतलेलं आहे. ते त्याचप्रमाणे भाजून घ्यायचं, जसं की तूप पूर्ण बुडेल अशा पद्धतीनं तुपात सगळं हे बेसन बुडेल अशा पद्धतीनंच आपल्याला हे पण भाजून घ्यायचं आहे. खमंग दोन्ही भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये खोबरा किस टाकायचा. आता हे खोबरा किस टाकलं तरी चालेल किंवा घरच्या खोबरं किसून टाकलं तरी चालेल. मी इथं विकतचंच डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे. आता रवा आणि सगळंच आपल्याला हे मिक्स करायचं आणि थोडं गरम असताना, म्हणजे आता गॅस तर बंद केला आहे पण हे मिश्रण थोडं गरम आहे त्यावेळेसच आपल्याला खोबरं घालायचं. म्हणजे जे खोबऱ्यातलं ओला ओलापण असतं, मॉइश्चर असतं ते कमी होतं, किंवा मग तुम्ही सेपरेट थोडंसं भाजून घातलं तरी चालेल. आता हे सारण आहे ना आपलं पूर्ण थंड झालेलं आहे आणि थंड सारणातच जेवढं आपण खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे मी पाव किलो खोबरं घेतले तर दोनशे ग्रॅम साधारणतः साखर घ्यायची आपल्याला, किंवा तुम्ही चवीपुरतं सुद्धा साखर घेऊ शकता. आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता मिक्स हाताने केले मी, पूर्ण हे मिश्रण थंड झाल्यावरच आपल्याला हे सारण मध्ये साखर घालायची आहे, नाहीतर मग घाम येऊन ओलं होतं मिश्रण. त्यानंतर तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट तसेच टाकू शकता किंवा वे तळूनसुद्धा टाकू शकता. आणि वेलची पूड मी साखर साखर दळतानाच घातली होती. त्याबरोबर आता इथे मी काय केले, एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा चमचा मैदा आणि तूप अशा पद्धतीने याची पेस्ट केली आहे. पेस्ट इथपर्यंत करायची की पूर्ण असं पातळ आपल्याला पूर्ण त्या लाटीला लाटता यावं. आता आपण जे पीठ मळलं होतं मैदा, त्यातलाच एक गोळा काढायचा अशा पद्धतीनं आणि पूर्ण हा गोळा आपल्याला चपातीसारखा लाटून घ्यायचा. जसं की आपण पूर्ण आणि पिठाचा वापर ना हे लाटताना कमी करायचं, कारण मग जर जास्त पीठ जर कोरडं झा म्हणजे कोरडं जर झाली ही लाटी तर लवकर आपली व्यवस्थित करंजी होत नाही. त्या त्याचबरोबर अशा पद्धतीने आपण पूर्ण चपाती लाटून घ्यायची आणि चपाती लाटून झाली ना मग आपण जी पेस्ट केली होती ना पूर्ण पेस्ट या चपातीला पूर्ण लावून घ्यायची अशा पद्धतीनं. आता लावून झाली ना मग आता हे याचा पातळसा रोल करायचा या पद्धतीने, जेवढा पातळ होईल तेवढा पातळ करायचा. आणि आपण जी खालची चपाती आहे ना ती सुद्धा पातळ लाटायची, जे आपण लाटतो त्यापेक्षा जरा पातळ. त्यानंतर अशा पद्धतीनं रोल करायचा आणि तो रोल आहे ना पॅक करायचा, म्हणजे सुटला नाही पाहिजे अशा पद्धतीनं.
त्यासाठी पूर्ण व्यवस्थित अशा पद्धतीने फिरून घ्यायचं. आता इथं कट करून घेतलं आहे मी. आता जे जेवढ्या तुम्ही म्हणजे साईजच्या करंज्या करणार आहात त्यानुसार हे रोल कट करा. आता मी माझ्या हिशोबाने म्हणजे साधारणतः मीडियम साईजच्या करंजी करणार आहे त्या हिशोबाने मी हे रोल कट केलेले आहेत. आणि हे रोल आहेत ना ते सुद्धा आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. प्लास्टिकमध्ये घातले तरी चालेल किंवा मग कमी करंजी करत असाल तुम्ही सा पाव किलोचे साधारणतः तर अशा पद्धतीनं झाकून ठेवले तरी चालेल, लवकर हडकत नाहीत. आणि त्यानंतर मग अशी पुरी लाटायची आपण नॉर्मल लाटतो तशी, आणि मी जे व्हिडिओ दाखवले तशीच लाटायची, आपण जसं ला कट केले त्या पद्धतीनंच. आणि त्यानंतर मग इथं सारण भरायचं आणि तुमच्या आवडीनुसार सारण भरू शकता, कमी जास्त, फार जणांना क कमी आवडतं किंवा जास्त आवडतं त्यानुसार. त्या त्यानंतर मग आता इथं मी माझं पीठ आहे ते व्यवस्थित झालं. तुमचं पीठ जर थोडं हडकलं असेल तर कडाला तुम्ही पाणी किंवा दूध लावून चिटकू शकता, तर मला त्याची काही गरज वाटत नाही. आता या पद्धतीनं मी चिटकून घेतलं आहे. आणि आता इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना ना मुरड करता किंवा मग येत नाही त्याच्यामुळे साच्याचा वापर करतात, पण आज ना मुरड कशी घालायची ते मी सांगणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण आपली करंजी पॅक झाली की या पद्धतीनं दाबायचं, नंतर फोल्ड करायचं, दाबायचं आणि फोल्ड करायचं, म्हणजे आपली ही मुरड आहे ना ती छान दिसते. तर करंजी फक्त छान दिस करंजी तर छान दिसतेच आपली, परंतु आपण जे कडा the fold केलं ना त्यामुळे करंजी फुटतही नाही आणि पूर्ण ते तळल्या जातात छान. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी मुरड घातलेली आहे. आता मुरड ना पटकन लगेच काही घालायला येत नाही, एक दोन करंज्या करूस तर थोडंसं घालायला येतं आणि मग नंतर हळूहळू परफेक्ट होऊन जातं त्यात. तर झालेली आहे माझी. आता तरी मी दुसरी एकदा घालून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल आणखीन एकदा. तर अशा पद्धतीनं मुरड घालायची. आता मुरडीचे दोन फायदे आहेत, एक तर करंजी आपली सुंदर दिसतेच दिसते, छान दिसते, आकर्षक, आणि दुसरं म्हणजे हे प पॅक झ होतं आणि तेलात करंजी आपली टाकली ना तर फुटत नाही, म्हणजे मस्त अशी आपली करंजी फुगते सुद्धा. आणि त्याचबरोबर ना आपण जी मुरड घालतो ना तर हे पीठ वाया जात नाही कडचं. का बरेचदा काय होतं साच्याचं क केलं ना आपण तर कडचं पीठ वाया जातं, मग त्याचीच आपण करंजी परत परत करतो, त्यामुळं काय होतं मग करंजीचं पीठ हडकतं आणि आपल्या करंज्या चांगल्या होत नाहीत किंवा मग ते पीठ वायाच जातं. बरेच जण वायाही घालतात साच्याचं करंजीचं नंतर फिरवल्यानंतर. तर असं न करता तुम्ही मुरड एकदा घालून बघा, म्हणजे पीठही वाया जाणार नाही, क करंजी आपली दिसायलाही सुंदर दिसेल आणि फुटणारी नाही तेलात टाकल्यावर. तर आता पण करंजीनं मीडियम गॅसवर मंद आचेवर तळून घ्यायची, घाई करायची नाही, वेळ का लागेना पण मंद आचेवर असे तळून घ्यायचे. आणि गॅसचा फ्लेम आहे ना थोडासा कमीच ठेवला आहे मी, थोडेसे तळत आले की मग थोडासा फ्लेम वाढवला तरी चालतो. त्यानंतर आता गुलाबी सर व्हायला लागलेले आहेत करंज्या, तर आलटीपलटी करायच्या, म्हणजे एकसारख्या सगळ्या बाजूनी पूर्ण फ्राय होतात. आता बघू शकता मस्त असा गुलाबीसर कलर आलेला आहे आपल्या करंजीला. आणि अशा पद्धतीनं थोडीशी लालसरच करंजी तळून घ्यायची, म्हणजे खायलाही कुरकुरीत खुसखुशीत होते. तर बघू शकता मस्त आपले करंजी तळून झालेली आहे आणि दिसतही मस्त सुंदर आहे. तिच्या कडा आणि हे केलेले मुरडसुद्धा मस्त दिसत आहे, तुम्ही बघू शकता आकर्षक दिसत आहे आणि खायलाही तितक्याच खुसखुशीत अशी ही करंजी झाली होती. जर करंजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला.